स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत मकर राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला संपूर्ण एप्रिल महिना कसा राहणार आहे. या एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला काही महत्त्वपूर्ण गोष्टी करायच्या आहेत, त्यासाठीचे शुभ संकेत कसे आहेत हेही आपण आता समजून घेत आहोत. त्याचबरोबर शिक्षण, आरोग्य, विवाह, वास्तू या संदर्भातली सुद्धा इत्थंभूत माहिती घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. तुम्हाला एकोणतीस मार्च पर्यंत शनिदेवांची साडेसाती होती. शनिदेवांनी तुमच्या जीवनामध्ये असंख्य अडचणी, संकट यातनं तुम्हाला जायला लावलं, त्यातनं योग्य मार्गदर्शनही करून दिलं, काही अंशी त्यातनं तुम्हाला खूप काही शिकायलाही मिळालं असेल. आता शनिदेव तुम्हाला काय विशिष्ट फळ देऊ शकतात याबद्दल सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे शनिदेवांचं परिवर्तन या नावाने. तोही व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा, त्यावरनं तुम्हाला विशिष्ट माहिती मिळू शकते. आज आपण समजून घेत आहोत तुमचा एप्रिल महिना कसा राहणार आहे. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला तर लग्नस्थानाची स्थिती पाहावी लागते. लग्नस्थानाचे अधिपती शनिदेव ज्यांचं गोचर तृतीय भावातनं मीन राशीतनं होत आहे. शनिदेव जेव्हा मीन राशीमध्ये तृतीय भावात जातात त्यावेळेस तुम्हाला विशिष्ट परिश्रम घडवतात, कीर्ती प्रसिद्धीची संधी निर्माण करून देतात. असंख्य अडचणीत तुम्ही एखादा महत्त्वपूर्ण कार्य करत होता त्या कार्यामध्ये विशिष्ट लाभ आणि त्यातनं प्रसिद्धी असे दोन्हीही शुभ संकेत तुम्हाला प्राप्त करून देतात. त्यामुळे तृतीय भावामध्ये शनिदेव ज्यावेळेस येतात त्यावेळेस विशिष्ट तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करताय, युट्यूबर आहात तर तुमच्यासाठी संधीचा काळ हाच तो महिना म्हणता येईल. त्याचबरोबर धनस्थानाकडे जाऊया. धनवाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टी आपण धनस्थानावरनं पाहतो. या ठिकाणी कुंभ रास येते, शनिदेवतेची रास, शनीचं गोचर तृतीयातनं होतंय, त्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ, गुंतवणुकी या महिन्यात निश्चित होऊ शकतात. त्यासाठी तुमचे प्रयत्न सुरू होऊ शकतात. आर्थिक लाभ, उलाढाल या महिन्यामध्ये प्रकर्षाने दिसून येत आहे. वाणीवर नियंत्रण ठेवणं हा एक सल्ला तुम्हाला राहील. याचं कारण म्हणजे शनिदेव राहूयुक्त आहेत. तुम्ही उत्साहाच्या भरात किंवा काही गोष्टीच्या ताणामध्ये, टेन्शनमध्ये तुम्ही एखाद्याला अपशब्द जाणं आणि त्या माध्यमातनं तुमच्यामधील नातं कलुषित होणं असे काहीसे अशुभ परिणाम या महिन्यात होऊ शकतात. त्यामुळे विशिष्ट काळजी घ्या. वार्तालाप करताना डोक्यावर बर्फ, तोंडात साखर या गोष्टी तुमच्यासाठी खूप गरजेच्या आहेत. तुमच्या जीवनातील नवीन काहीतरी होऊ पाहतंय, शनिदेव तुम्हाला ते देऊ पाहताय, तर तुम्हाला ते घ्यायचं असेल तर नक्कीच या दोन गोष्टी तुम्हाला करणं आवश्यक आहे. राशी कुंडलीतील तृतीय भावावरून आपण छोट्याखानी प्रवासाचे योग पण पाहतो. या महिन्यात सातत्याने प्रवास होणार आहे तुमच्या व्यवसायानिमित्त. तुमचा व्यवसाय डेव्हलप करायचा आहे, परराज्यात परदेशात घेऊन जायचा आहे, त्या माध्यमातून तुम्हाला या महिन्यात क्रिया होणार आहे, काम घडणार आहे आणि त्यासाठी प्रवास होऊ शकतो. अगदी अल्प प्रमाणामध्ये पर्यटनाची संधी सुद्धा आहे, त्यानिमित्ताने भावंडांच्या समवेत प्रवासाचे योग सुद्धा येऊ शकतात.
कीर्ती प्रसिद्धीच्या दृष्टीने हा महिना संपूर्ण उत्तम आहे. राशी कुंडलीतील चतुर्थ भावाकडे जाऊयात. चौथं घर हे वास्तू आणि वाहन सुखाचा आणि मातृसुखाचा आहे. या ठिकाणी असणारी मेषरास मंगळ देवतेचं गोचर मिथुनेतनं होतंय. एप्रिल नंतर मंगळदेवांचं गोचर तुमच्या सप्तमातनं होण्यास सुरुवात होईल. त्यामुळे पाच एप्रिल पर्यंतचा कालावधी तुमच्या आईच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यायला लावणारा आहे. तदनंतर मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये परिवर्तन होईल आणि सौख्य प्राप्त होईल. त्यांना आरोग्यामधील जे काही त्रास होते, तक्रारी होत्या, त्या कमी झालेल्या दिसून येतील. राशी कुंडलीतील चतुर्थ भावावरून आपण वास्तू आणि वाहन पण पाहतो. ही गोष्ट आपण दररोज नक्कीच खरेदी करत नाही, पण जिथे आपण राहतो तिथे मिळणारं सौख्य सुद्धा गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने विचार केला तर वास्तूचं आणि वाहनाचं सुख तुम्हाला या महिन्यात उत्तम मिळेल. याबरोबरच रिनोव्हेशनचं काम काढू शकाल किंवा काहीतरी बदल परिवर्तन घरात व्हावा असे काहीसे विचार येणं किंवा जागा खरेदी विक्री संदर्भातील कामे तुमची असतील तर नक्कीच त्या संदर्भातील कामे मार्गी लागणं, एखादं वास्तूचं संकल्पित स्वप्न जे आहे ते पूर्ण करून देण्यासाठी तुमचे प्रयत्न सुरू होणं असे शुभ संकेत या महिन्यात आहेत. पंचम स्थानाकडे जाऊयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शनाला हे पाचवं घर आहे. पाचव्या घरामध्ये असणारी वृषभ रास या ठिकाणी गुरुदेवतेचं गोचर आहे. गुरु जेव्हा पंचमात येतात त्यावेळेस संततीचं सौख्य भरभरून देतात आणि प्रणयाचे संकेत सुद्धा उत्तम येतात. त्यामुळे काही अंशी मतभेद होते, त्यामुळे दुरावा निर्माण झाला होता, नात्यामध्ये एखादं वितृष्ट आलं होतं, ताण निर्माण झाला होता, तो संपुष्टात येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही या महिन्यामध्ये पुढाकार घेऊन या सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट करण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकणार आहात. संततीच्या सौख्याच्या दृष्टीने आणि प्रणयाच्या दृष्टीने यासुद्धा प्रेम विवाह होण्याचे योग सुद्धा उत्तम आहेत. प्रणयाचे संकेत सुद्धा उत्तमरित्या मिळणार आहेत, कारण तुमचे या स्थानाचे अधिपती शुक्रदेव उच्चीचे आहेत. त्यामुळे तुमचा जोडीदार तुम्हाला जास्तीत जास्त वेळ देणार आहे. मतभिन्नता, मतभेद कमी करण्याकडे तुमच्या दोघांचा कल असणार आहे. त्यामुळे हा संपूर्ण महिना प्रणयासाठी अतिशय शुभ म्हणता येईल. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी वृषभ रास आहे. शुक्रदेवतेचं गोचर उचित न होतंय, त्यामुळे कलाक्षेत्र, वाणिज्य क्षेत्र किंवा सायन्स साईडने तुम्ही शिक्षण घेताय तर तुम्हा सर्व वर्गाला सांगू इच्छिते या महिन्यात संधीचा काळ आहे ऍडमिशन करण्यासाठी, फॉर्म फिलअप करण्यासाठी, नवीन क्लास जॉईन करण्यासाठी अतिशय शुभ संकेताचा महिना आहे. तुम्ही कला क्षेत्रातलं शिक्षण घेतलेलं आहे आणि आता तुम्हाला ज्ञानदानाचं कार्य सुरू करायचंय, शिक्षक वृंद म्हणून तुम्ही काम करताय, तर तुम्हा सर्व वर्गाला सांगू इच्छिते कला क्षेत्रातलं शिक्षण, ज्ञानदानाचं कार्य तुम्ही अतिशय उत्तमरित्या करण्यास सुरुवात करू शकता या महिन्यात. त्यामुळे सुरुवातीचा हा कालावधी अतिशय शुभ असणार आहे. चौदा एप्रिल पर्यंत तुमच्या क्लासचे ऍडमिशन्स वगैरे तुम्ही सुरू करून देऊ शकता. त्या माध्यमातून ऍडमिशन सुद्धा व्यवस्थितरित्या पूर्ण होतील. फॉर्म फिलअप करायचा आहे, कुठला नवीन क्लास जॉईन करायचा आहे गायन वादन संदर्भातला, नक्कीच करू शकता, त्यासाठी सुद्धा शुभ संकेत आहेत.
अर्थात कला क्षेत्रातलं शिक्षण द्याय-, घ्यायचं आहे किंवा ज्ञानदान करायचं आहे तर दोन्ही व्यक्तींना हा संपूर्ण महिना अतिशय शुभ म्हणता येईल. कुंडलीतील पंचम स्थानावर आपण संतान सौख्य पण पाहतो, त्या दृष्टीने सुद्धा उत्तम महिना आहे. षष्ठ स्थानाकडे जाऊया. सहाव्या घरावर आपण रोग आणि हितशत्रू पाहतो. या ठिकाणी असणारी बुध देवतेची रास, बुधांचं गोचर निश्चित न होत आहे मीन राशीतनं तृतीय भावातनं, त्यामुळं प्रवासातनं थोडासा तब्येतीला त्रास होऊ शकतो. पाय पावलं दुखणं, पायामध्ये थकवा जाणवणं, त्याचबरोबर प्रवासामध्ये काही गोष्टींचं विस्मरण होणं असे काहीसे परिणाम होऊ शकतात. फार मोठ्या स्वरूपातील हे तक्रारी नाही आहेत, पण अगदी अल्प प्रमाणात त्रास जाणवला तर लगेचच त्या गोष्टीची चिकित्सा करून घेणं आणि त्या माध्यमातून औषधोपचार घेणं या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. शत्रुपीडा या महिन्यात दिसून येत नाही, शत्रू त्रास तुम्हाला नाही. सप्तम भावाकडे जाऊया. जोडीदाराचं सौख्य आपण सातव्या घरावरनं पाहतो, त्या दृष्टीने विचार केला तर सप्तम स्थानाचे अधिपती चंद्रदेव आहेत. या ठिकाणी पंचम दृष्टीने राहुदेव पाहत आहेत, त्यामुळे जोडीदाराचं सौख्य मध्यम स्वरूपात आहे. काही गोष्टी खूप महत्त्वपूर्ण डिसिजन तुम्हाला दोघांना एकत्रित येऊन घ्यायचे आहेत, तर त्यासाठीचं अनुमोदन त्यांच्याकडनं लगेचच मिळेल अशी अपेक्षा करणं अगदी अल्प प्रमाणात योग आहे, त्यामुळे नक्कीच नाहीये. पण तुम्हाला तुमचा विचार मांडताना त्याची पद्धत फार महत्त्वाची, त्या पद्धतीने तुम्ही त्यांच्यासोबत तुमच्या विचारांची देवाणघेवाण केली तर नक्कीच समोरून तुम्हाला अनुमोदन मिळेल आणि तुमचं कार्य पुढे जाऊ शकेल. त्यामुळे हा महिना तुमच्या जोडीदाराच्या सौख्याच्या दृष्टीने संमिश्र स्वरूपातला म्हणता येईल. राशी कुंडलीतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्योदय घडेल का, स्वप्नपूर्ती होईल का, आपण भाग्यस्थानावरनं पाहतो. या ठिकाणी असणारी कन्या रास आणि बुधदेवांचं गोचर हे तृतीय भावातनं होत आहे, नीच राशीतनं. बुधदेव नीचितनं गोचर करतायत, पण ते नीचभंग लाभयोगात आहेत, त्यामुळे तुम्हाला विशिष्ट फळ प्राप्त करून देतील, तुमच्या स्वप्नपूर्तीकडे तुम्हाला घेऊन जातील, नवनवीन संधी निर्माण करून देतील, कामामध्ये सुयश निर्माण करून देतील, स्वप्नपूर्तीकडे एक पाऊल तुमचं पुढे जाणार आहे या महिन्यात. नक्की तुम्ही तुमच्या स्वप्नांचा वेध घ्यायचा आहे, स्वप्नपूर्ती करून घेण्यासाठी अथक प्रयत्न आणि परिश्रम करायचे आहेत या माध्यमातून सांगू इच्छिते. व्यवसायाचे योग अतिशय उत्तम आहेत. खरेदी विक्रीचे व्यावसायिक वर्ग, लोखंड, कागद, कापड, संगणक या संदर्भातील काम करणारा वर्ग, या सगळ्यांना हा संपूर्ण महिना अतिशय शुभ आहे. तुम्ही पोलीस खात्यामध्ये किंवा मिलिटरी खात्यामध्ये जॉबला आहात, तुम्हाला सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे. रवी देवतेची कृपा तुमच्यावर आहे. तुम्ही गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरीला आहात, तुम्हाला अतिशय शुभ संकेताचा हा महिना आहे. चौदा एप्रिल नंतर तुमच्या कामामध्ये अतिशय उत्तम प्रकारे यश लाभ प्राप्त होणारी स्थिती निर्माण होत आहे. लाभाचे योग अतिशय उत्तम आहे. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये नवीन गुंतवणुकी होऊ शकतात. काही अंशी तुम्हाला कर्ज घेण्याचे योग सुद्धा येऊ शकतात, पण ते शुभ प्रमाणात असतील आणि त्या कर्जातून तुम्ही लवकरच ऋणमुक्त सुद्धा होऊ शकता. विशिष्ट उपासनेची आवश्यकता आहे ती म्हणजे तुम्हाला या संपूर्ण महिनाभर हनुमान चालीसा वाचन करायचं आहे. विशिष्ट लाभ आणि फळ प्राप्त करून घेण्यासाठी, परिश्रमाचा जो ताण आहे तो कमी करून देण्यासाठी सुद्धा ही उपासना नक्कीच लाभदायक आहे.
तर आज आपण समजून घेतलं मकर राशीच्या जातकांनी कोणती उपासना करायची आहे, संपूर्ण एप्रिल महिना तुमच्यासाठी कसा आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.